महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने साई सेवा हॉस्पिटल वांगणी येथे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोफत हाडांची तपासणी आणि मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी हाडांचे तज्ज्ञ डॉक्टर आशुतोष डोंगरे यांच्याकडून रुग्णांच्या हाडांची तपासणी करण्यात आली. यावेळी रुग्णांच्या हाडांची ठिसूळता तपासणी, मानदुखी, गुडघेदुखी, मणक्याचे आजार यांसारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. तसेच यावेळी रुग्णांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. साई सेवा हॉस्पिटल वांगणीमार्फत सातत्याने वांगणी आणि परिसरातील नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिरांचे आयोजन करून सेवा पुरवली जाते. वांगणी आणि परिसरातील नागरिकांना क्षयरोग, मधुमेह, रक्तदाब, हाडांच्या समस्या यांसारख्या आजारांच्या उपचाराकरता बदलापूर, कल्याण अथवा मुंबई येथे जावे लागते. इतकंच नव्हे तर गरोदर महिलांना देखील लांबचा प्रवास करून उपचार करून घ्यावे लागतात. या समस्या लक्षात घेत तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत साई सेवा रुग्णालयामार्फत चोवीस तास रुग्णसेवा पुरवली जाते. X ray, lab, medical, cashless mediclaim, चोवीस तास डॉक्टर्स अशा विविध सुविधा साई सेवा रुग्णालयात चोवीस तास उपलब्ध आहेत. त्यामुळे उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा साई सेवा रुग्णालयामार्फत परिसरातील नागरिकांना पुरवल्या जातात. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.